महालक्ष्मी प्रांगणामध्ये अतिशय मोठी आपण 72 फुटाचं मंदिर हे आपण तिथे उभा करतोय की ज्याचं इतिहास आपण पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की मदुराईचं मंदिर आहे आणि तिथं 300 मूर्त्या आहेत की त्याचं प्रतिकृती 16व्या शताब्दीतली ती प्रतिकृती आहे. तर सेम तसंच तसं मंदिर आम्ही इथं उभं केलंय. आपण सगळ्यांनी दर्शनाला या. 10 दिवस आपण कार्यक्रम पाहिला. या उद्घाटन सोहळा असाच भव्य दिव्य आपल्याला पाहता येतो. हा सोहळा अतिशय नेत्रदीपक सोहळा असतो. 4:30 वाजता 22 तारखेला पुणेकरांना आपल्या माध्यमातून विनंती करतो, हे सगळे प्रवेश विनामूल्य आहेत. आपण 22 सप्टेंबर 4:30 वाजता गणेश कला क्रीडा रंगमंच इथं आपण यावं. फर्स्ट कम फर्स्ट आहे.